नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. कामराज निकमांवरील खोटे गुन्हे मागे घ्या, महाविकास आघाडीचे धुळे जिल्हा अधिकारींना निवेदन. शिंदखेडा तालुक्यातील बामणे गावात ग्रामपंचायतच्या नळ कनेक्शनवरून झालेल्या किरकोळ वादात माजी जिल्हा परिषद सदस्य कामराज भाऊसाहेब निकम आणि त्यांच्या कुटुंबाला अटक करण्यात आल्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार निदर्शने केली. कामराज निकम यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आल्याचा आरोप करत महाविकास आघाडीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. बामणे गावात ग्रामपंचायतच्या नळ कनेक्शनवरून सरपंच आणि एका भाजप कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला होता. या वादाशी कोणताही संबंध नसताना कामराज निकम आणि त्यांच्या कुटुंबियाला पोलिसांनी रात्री नऊ वाजता घरातून ताब्यात घेतले आणि सकाळी सहा वाजता अटक दाखवली, जे नियमबाह्य असल्याचा आरोप महाविकास आघाडीने केला. त्यांच्यावर राजकीय दबावाखाली खोटे गुन्हे दाखल झाल्याचेही ते म्हणाले. या घटनेचा निषेध करत महाविकास आघाडीने कामराज निकम आणि त्यांच्या कुटुंबियावरील खोटे गुन्हे तात्काळ मागे घेण्याची मागणी केलेली असून पोलिसांनी निपक्ष चौकशी करावी अशी मागणी देखील यावेळी निवेदनात करण्यात आलेली असून त्या संदर्भात आज धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देऊन घटनेच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शने करण्यात आली. दरम्यान याप्रसंगी महाविकास आघाडीचे पदाधिकारी सह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमची मागणी अशी की परवा रात्री संध्याकाळी जो कामराज भाऊसाहेब निकम यांच्या परिवारावरती जो तीनशे सात सारखा गंभीर खोटा गुन्हा काही कारण नसताना दाखल झाला, वास्तविक पाहता त्या ठिकाणी सरपंच हे आमचे आदिवासी समाजाचे आहेत आणि त्यांना त्यांनी जातीवाचक शिवजाळ शिवगाळ केली त्या राहुल निक निकमने, त्यांची तक्रार घेतली नाही. मात्र कामराज भाऊसाहेब आणि त्याचा त्यांच्या मुलांचा कुठलाही रोल नसताना त्यांच्या विरोधात गंभीर गुन्हा दाखल करून घेतला आणि प्रशासन त्या ठिकाणी तात्काळ दाखल झालं पोलीस पोलीस बंदोबस्तासहित. आणि गेल्या आठ दहा दिवसापूर्वी या रेस्ट हाऊसमध्ये आमचे नेते शिवसेनेचे अनिल अण्णा गोटे यांनी त्या ठिकाणी एक कोटी पंच्याऐंशी लाख रुपये रक्कम एका ते अर्जुन खोतकर नावाचे समितीचे अध्यक्ष त्यांच्या पी एच्या एकशे दोन रूममध्ये एवढी मोठी रक्कम सापडली. त्या संदर्भात अजून अज्ञात व्यक्ती संदर्भात सुद्धा फिर्याद दाखल झाली नाही कोणाच्या, म्हणजे त्या त्या ठिकाणी कारवाई करायला पोलीस प्रशासन आणि पालकमंत्री हे घाबरताय का? आणि इथं गरिबांवर सर्वसामान्य जनतेवरती खोटे गुन्हे दाखल करणं आपल्याला तर माहितीच आहेत, आमच्या सारख्यांवर भरपूर गुन्हे दाखल केले आहेत. कामराज भाऊसाहेब राहिले होते त्यांच्यावर पण त्यांनी करून टाकला. आमची मागणी अशी की पोलीस प्रशासनाने राजकीय नेत्यांच्या दबावाखाली न येता असे खोटे गुन्हे दाखल करून घेऊ नये आणि जो खरा गुन्हा घडलेला आहे तो आमचा आमच्या आदिवासी सरपंचांचा गुन्हा त्यांनी ॲट्रॉसिटीचा गुन्हा गंभीर गुन्हा आहे तो त्यांनी दाखल करून घ्यावा आणि कामराज भाऊसाहेबांच्या परिवारावरती जो गुन्हा दाखल झालेला आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा, अन्यथा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन उभं करू.
ओके.